मला नाही वाटत संजय फार गायकवाड द्यावं तसं नाही त्याच्या म्हणण्याला महत्व नाही पण त्या युतीमध्ये आता दरार अशी चर्चा सुरू असं एखादा आमदार काही बोललं म्हणून कोणत्या याच्यात दरार पडत नसते कारण काही गोष्टी फार काही बोलायच्या नसतात त्या करायच्या असतात आणि सगळे राजकीय पक्ष तशा पद्धतीने करतात अजित पवारांना आत्मक्लेश झालाय काय असं वाटतं कारण ते म्हणाले की घरात फूट पाडून आता मी चूक केली पवार कुटुंबात पडलेल्या फोटीवरून अजित पवारांनी जाहीर सभेत कबुली दिले शरद पवारांची साथ सोडल्याची जाणीव त्यांना झाली का असा मला असं वाटतं गडचरी ते बोलले असं कारण आत्राम कुटुंबातलेच एक धर्मराज बाबा आत्रामांची पुतणी का मुलगी अशा पद्धतीनं विरोधात जाण्याची प्रयत्न करते आणि मग आता भूमिका तशी प्रामाणिक आपण म्हटलं पाहिजे शेवटी कुटुंब आपलं महत्वाचं असतं राजकारण हे दोन दिवसाचं असतं आणि हे त्यांना उशिरा कळालेलं आहे मग तर त्यांना तशी बुद्धी दिली असावी <laughs> मालवण मध्ये जो पुतळा पडला तर तो वाद एकीकडं आहे मात्र दुसऱ्या बाजूला मागच्या दोन अर्थसंकल्पात या सरकारने डजनभर नवीन स्मारकांची घोषणा केलेली आहे आणि अरबी समुद्रात जे शिवाजी महाराजांचं स्मारक होणार होतं त्याला साडेतीनशे तीन हजार कोटी रुपयाच्या खर्चाची तरतूद केली होती आणि त्याचं दोन हजार अठरामध्ये मध्ये भूमिपूजन सुद्धा करण्यात आलं होतं मात्र त्यात काही फारशी प्रगती झालेली नाही आणि दुसऱ्या बाजूला अजून डजनभर स्मारकांची घोषणा झाली आहे अरबी समुद्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याच्यासाठी प्रयोजन केलं स्वतः देशाचे पंतप्रधान आले शिवाजी महाराज के साथ नरेंद्र मोदी की साथ काय काय म्हटले होते ते पण अजून त्याची एक साधी वीटही रचली गेली नाही वीट रचली गेली नसताना साडेतीन हजार कोटीपैकी काही कोटी रुपये खर्च झालेले मी तर तुम्हाला मीडियाला आव्हान करेल हे किती कोटी खर्च झाले आणि कुठं खर्च केले जरा एकदा सरकारला विचारा कारण अशा पद्धतीनं कुठं काही झालेलंच नसताना असा खर्च कसा काय झाला आणि अरबी समुद्रातला पुतळा हे सरकार कदापि करू शकणार एवढं मी शंभर टक्के सांगतो अन्य स्मारकाची घोषणा होत असताना छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारकाचं जे राजकोटचं आहे म्हणजे मालवणचं आहे ते जर बघितलं मी स्वतः तिथे जाऊन आलो त्याच्यात जा कोणतं काय वर्क केलं त्याचं मी मटेरियलसुद्धा घेऊन आलो आहे सोबत हे जर बघितलं तर अतिशय कुमकुवत लहान मुलगासुद्धा सांगेल की हा पुतळा कुमकुवत होता कमकुवत होता त्याचं कन्स्ट्रक्शन घातक होतं धोकादायक होतं आणि त्यावेळेस मला असं वाटतं फक्त निवडणुकीमुळं घाई केलेली होती हे ज्यांनी केलं त्यांनाही या सगळ्या गोष्टीची जाणीव होती आणि सगळ्यात म्हणजे त्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे भ्रष्टाचार असा झाला आहे की आपल्याला माहिती असेल नसेल की आधी वर्क ऑर्डर झाली नंतर टेंडर झालं मी तो जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच ऐकतो आहे की आधी वर्क ऑर्डरनंतर टेंडर त्याच्यानंतर तिथल्या काही संस्था मजूर संस्थांना काम देण्यासाठी तिथले जे मंत्री आहेत चव्हाण आपल्या साधारण त्यांनी वेगवेगळ्या संस्थेला काम देण्यासाठी पण लाख पंचवीस लाख रुपयाचे त्याच्यात तुकडे केले तिथं हेलिपॅड करण्यासाठी दोन दोन अडीच अडीच कोटी रुपयात पुतळा दोन कोटी चाळीस लाख अजाराने हेलिपॅड करायला दोन दोन कोटी खर्च केले थोडक्यात हा पुतळा करताना शुद्ध भावना नव्हती हा पुतळा करत असताना माझं मत असं आहे की ठीक आहे थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे होऊ शकतात पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्यात अशा पद्धतीने होणं हे चुकीचे सरकार स्मारक वेगवेगळ्या घोषणा वे करतात परंतु या सरकारची नियत स्थापणी फक्त मताच्या जा राजकारणासाठी अशा स्मारकांची घोषणा काही ठिकाणी